विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, मी श्री वानखेडे सर तुम्हा सर्वांचे आजच्या या सत्रामध्ये स्वागत करतो. आणि मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत क्वेश्चन बँक. ही क्वेश्चन बँक आहे शालांत प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता 10वीसाठी आणि विषय आहे सामाजिक शास्त्र भाग 1 म्हणजेच इतिहास आणि राज्यशास्त्र. तर आज या ठिकाणी आपण या विषयाचा संपूर्ण अभ्यासक्रम आणि या संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत क्वेश्चन बँक या स्वरूपामध्ये. आणि मित्रांनो, या क्वेश्चन बँकमध्ये चॅप्टर वाईज क्वेश्चन दिलेले आहेत, प्रकरण आणि त्या प्रकरणावर आधारित क्वेश्चन्स. या क्वेश्चनमध्ये 1 पासून ते 9 पर्यंत सर्वच प्रश्न आहेत आणि कोणते प्रश्न कोणत्या प्रकरणावर कोणत्या स्वरूपातले असतील यासंबंधीची सर्व इत्थंभूत माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आणि या व्यतिरिक्त प्रश्न येतील असे मला वाटत नाही, तरी पण एक संभावित आहे, हे येणारच नाही तसं आपल्याला म्हणता येणार नाही, परंतु बोर्डाने ही तयार केलेली क्वेश्चन बँक आहे. बोर्डाने म्हणण्यापेक्षा महाराष्ट्र शासन शालेय क्रीडा व क्रीडा शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्या अंतर्गत येणारी ही जी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद आहे पुणे येथे, या परिषदेने तयार केलेली ही क्वेश्चन बँक आहे. चला तर मग वेळ न करता आपण लगेच पाहूया. क्वेश्चन बँक महाराष्ट्र मार्च 24साठी करण्यात आलेली होती आणि यावर्षीसुद्धा ती लागू पडणार आहे आपल्याला स्टँडर्ड 10साठी. Subject history and political science. फक्त विद्यार्थ्यांना प्रश्न प्रकारांचा सराव करून देण्यासाठीच ही प्रश्नपत्रिका. सदर प्रश्नसंचातील प्रश्न बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेत येतीलच असे नाही याची नोंद घ्यावी असेही सांगितलेलं आहे त्यांनी. चला तर मग आजचा हा प्रकरण पहिलं आहे. प्रकरण पहिलं इतिहास लेखन पाश्चात्य परंपरा आणि या प्रकरणावर आधारित MCQ कोण्या स्वरूपाचे असतील ते या ठिकाणी दिले. प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. तर असे या ठिकाणी हे प्रश्न असतील. आधुनिक इतिहास लेखनाचा जनक रिकामी जागा यास म्हणता येईल. हे पर्याय 4 पर्याय दिलेले आहे. एक पर्याय कोणताही निवडायचा आपल्याला आणि त्या ठिकाणी लिहायचं आहे आणि विधान पूर्ण करायचं आहे. असे या ठिकाणी नमुन्यासाठी प्रश्न दिलेले आहेत. 5 प्रश्न आहेत, 5 MCQ. त्यानंतर ब आहे, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा असं आहे. चुकीची जोडी ओळखायची आहे. या ठिकाणी काही जोड्या दिलेल्या आहेत, त्यापैकी चुकीची जोडी कोणती ते ओळखायची आहे. 3 आहेत एकूण. त्यानंतर आहे प्रश्न दुसरा अ मध्ये विचारल्या जाणारे प्रश्न कोणते असू शकतात त्यासंबंधीची माहिती.
दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. पुढील संकल्पना चित्र पूर्ण करायचं आहे. हे रिकामे बॉक्स आहेत, ते बॉक्स भरायचे आपल्याला. हे दुसरं संकल्पना चित्र आहे, युरोपातील महत्त्वाचे विचारवंत, त्यांची नावे. त्यानंतर तिसरा प्रश्न याच्यामध्ये दिलेला आहे, उपप्रश्न, पुढील तक्ता पूर्ण करा. यामध्ये ग्रंथ आणि ग्रंथकार यांची नावे आपल्याला लिहायचे. त्यानंतर आहे व्यक्ती आणि त्यांची वैशिष्ट्ये. प्रश्न दुसरा ब मध्ये टिपा लिहा. तर या प्रकारचे 4 टिपा या ठिकाणी दिलेले आहेत, त्यापैकी या प्रकरणावर आधारित हे 4 टिपा आहेत. प्रश्न तिसरा आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. चौथा, उतार्याचे वाचन करून खालील प्रश्नाचे उत्तर लिहा. हे उतार आहे. पाचवा प्रश्न आहे, पुढील प्रश्नांची सविस्तर असे उत्तरे लिहायचे आहे. तर असे 5 प्रश्न या ठिकाणी पहिल्या प्रकरणावर आधारित दिलेले आहे. दुसरं प्रकरण आहे भारतीय परंपरा. या भारतीय परंपरा प्रकरणावर आधारित MCQ मध्ये विचारले जाणारे प्रश्न पाहूया. सुरुवातीला प्रश्न क्रमांक 1 अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. पहिलं विधान आहे, भारतीय पुरातत्व सर्वेक्षण खात्याचे पहिले सरसंचालक रिकामी जागा हे होते. तर हे प्रश्न तुम्हाला शोधायचे, उत्तर याचे तयार करायचे आहेत. तुम्हाला याचा सराव झालेलाच असेल तर आगाऊ सराव या ठिकाणी करून घ्यायचा आहे. असे 5 MCQ या प्रकरणावर आधारित दिलेले आहे. त्यानंतर ब आहे, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा. हे जोडे दिलेले आहेत. प्रश्न दुसरा अ, सूचनेनुसार कृती करा. हा तक्ता आहे, हा तक्ता पूर्ण करायचा आहे. असे एकूण 3 ते 4 तक्ते दिले आहेत. त्यानंतर प्रश्न दुसरा ब, टिपा लिहा. याच्यामध्ये 4 टिपा आहेत. प्राच्यवादी इतिहास लेखन, राष्ट्रवादी इतिहास लेखन, वंचिताचा इतिहास आणि वसाहतवादी इतिहास लेखन. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न तिसरा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. याच्यामध्ये विचारले जाणारे 4 प्रश्न आहेत या प्रकरणावर आधारित. चौथा उत्तर आहे, उत्तराचे वाचन करून खालील प्रश्नाची उत्तरे लिहा.
त्यानंतरचे हे प्रश्न आहेत. प्रश्न पाचवा आहे, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. या प्रश्नाची नोंद घ्या आणि याचा सराव करायचा आहे आपल्याला. त्यानंतरचा पाठ आहे उपयोजित इतिहास. प्रश्न पहिला अ, पर्याय योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. जगातील सर्वात प्राचीन संग्रहालय रिकामी जागा या शहराचे उत्खनन करताना सापडले. अशा प्रकारचे हे MCQ आहे. त्यानंतर आहे दुसरा प्रश्न पहिल्यामध्ये बी ब, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा. या ठिकाणी सुद्धा काही जोड्या दिलेल्या आहेत, त्यामध्ये चुकीची जोडी एक नक्कीच आहे, ती आपल्याला ओळखायची आहे. दुसरा अ, दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. संकल्पचित्र पूर्ण करायचे. सांस्कृतिक वारसा मूर्त आणि अमूर्त हे लिहायचे. त्यानंतरचं संकल्पना चित्र आहे मानवीय ज्ञानशाखा. यामध्ये हे चार वर्तुळामध्ये असणाऱ्या रिकामी जागा भरायच्या. पुढचं आहे भारतातील नैसर्गिक जागतिक वारसा स्थळे. दुसरा प्रश्न ब, टिपा लिहा. उपयोजित इतिहास अभिलेखागार, Indian museum Kolkata, national film archive आणि ऊर संग्रहालय. प्रश्न तिसरा आहे, पुढील विधाने सहकारण स्पष्ट करा. याच्यामध्ये चार उपप्रश्न दिलेले आहेत या प्रकरणावर आधारित. बघा बारकाईने. मित्रांनो, हे प्रश्न तुम्ही काळजीपूर्वक जर केले तर तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये नक्कीच चांगले यश मिळेल, भरपूर गुण तुम्ही घेऊ शकाल पैकीच्या पैकी. फक्त तुम्हाला ह्या व्हिडिओ अंतर्गत दिलेले सर्व प्रश्न हाताळायचे आहेत, त्याची तयारी करायची आहे. प्रश्न चौथा आहे, दिलेल्या उतार्याचे वाचन करून खालील प्रश्नाची उत्तरे लिहा. हा सोपा प्रश्न आहे, तुम्ही तिथल्या तिथं करू शकता.
पाचवा प्रश्न आहे, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. अशा प्रकारचे आहे त्याच्यामध्ये. त्यानंतरचं आहे प्रसार माध्यमे आणि इतिहास, हे एक प्रकरण आहे. यावर आधारित काही प्रश्न आहेत. दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. भारतातील पहिले इंग्रजी वर्तमानपत्र रिकामी जागा यांनी सुरू केलेले आहे. चार पर्याय. त्यानंतर आहे प्रश्न पहिला ब, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा. ही एक जोडी आहे. त्यानंतरची जोडी पुढची, नंतर तिसरी जोडी. अशा तीन जोड्या दिलेल्या आहेत. त्यापैकी योग्य चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे, म्हणजे योग्य उत्तर शोधायचे. प्रश्न दुसरा अ आहे, दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. संकल्पना चित्र आहे याच्यामध्ये. इतिहास अग्रलेख आढावा. त्यानंतर आहे कालरेषेवर दिलेल्या तारीख वर्षानुसार दूरदर्शनचा घटनाक्रम तयार करा. पुढचं आहे आकाशवाणी आणि दूरदर्शन यांचे कार्य आणि पार्श्वभूमी. प्रश्न दुसरा ब आहे, टिपा लिहा. याच्यामध्ये तीन टिपा आहेत त्या प्रकरणावर आधारित. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा, कारणे लिहा. याच्यामध्ये चार विधान आहेत, त्यांचे सकारण आपल्याला लिहायचे, स्पष्टीकरण. 4 ते 5 आहे. दिलेल्या उतार्याचे वाचन करून पुढील प्रश्नाची उत्तरे लिहा. हा एक उतारा आहे, डिस्कवरी ऑफ इंडिया, पंडित नेहरू त्यांचे लेखक होते आहेत. आणि पाचवा आहे पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. याच्यामध्ये 5 उपप्रश्न आहेत. नंतरचं प्रकरण आहे खेळ आणि इतिहास. या खेळ आणि इतिहास या प्रकरणावर आधारित MCQs आहेत. एकूण 4 MCQ दिलेले आहेत. ऑलिम्पिक स्पर्धांची परंपरा इथे सुरू झाली. त्यानंतर इतर 3 प्रश्न आहेत, 3 ते 4, एकूण 5 प्रश्न आहेत MCQचे या प्रकरणावर आधारित. त्यानंतर ब आहे, पुढीलपैकी प्रत्येक गटातील चुकीची जोडी ओळखा व लिहा.
ही पहिली जोडी, ही दुसरी जोडी आणि ही तिसरी जोडी. त्यानंतर प्रश्न दुसरा, असूचनेनुसार कृती करायची आहे. बैठे खेळ यामध्ये त्यांचे प्रकार. ब आहे थोडक्यात टिपा लिहा. तिसरा आहे पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. दोनच विधाने या प्रकरणावर आधारित. त्यानंतरचा चौथा प्रश्न उतार्याचा आहे. उतारा वाचून पुढील प्रश्नांची उत्तरे लिहायची. पाचवा प्रश्न आहे सविस्तर उत्तरे लिहा. आणि प्रकरण 8 इतिहास, पर्यटन आणि इतिहास. आठवं प्रकरण आहे मित्रांनो पर्यटन आणि इतिहास. या प्रकरणावर आधारित दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा, असे एकूण 3 प्रश्न आहेत. त्या पुढील प्रश्न आहे पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा व लिहा. तर याची पुरेपूर तयारी करा, चांगल्या प्रकारे सराव करा. चुकीची जोडी बघा. पुढचा प्रश्न आहे दुसरा, असंकल्पना चित्रे पूर्ण करायचे. पर्यटनाचे प्रकार 4 प्रकार या ठिकाणी 4 बॉक्सेसमध्ये लिहायचे. महाराष्ट्रातील थंड हवेची ठिकाणे, थोडक्यात टिपा लिहा. 4. हे तुमचा अभ्यास झालेलाच आहे मित्रांनो, फक्त याची तुम्हाला रिव्हिजन करण्यासाठी हा व्हिडिओ या ठिकाणी प्रसारित केलेला आहे. फक्त तुम्हाला कोणत्या प्रकारचे प्रश्न येऊ शकतात याची एक नजर तुम्ही जर टाकले तर तुम्हाला ताबडतोब त्याचे उत्तर डोळ्यासमोर आली पाहिजे, त्यासाठीच हा प्रयत्न आहे. प्रश्न तिसरा आहे पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. प्रश्न चौथा उत्तराचे वाचन. पाचवा प्रश्न आहे पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. प्रकरण 9 आता पाहूया, त्याचं आहे ऐतिहासिक ठेव्यांचे जतन. याच्यामध्ये काही MCQ आहे, जवळपास 5 दिलेले आहेत, पाचीची तुम्हाला तयारी करायची. पहिल्यामध्ये ब आहे चुकीची जोडी ओळखा. 3 जोड्या दिलेल्या आहेत, 1, हे 2 आणि हे तिसरी. त्यानंतरचा प्रश्न आहे संकल्पना चित्रे पूर्ण करा. भारतातील प्रसिद्ध संग्रहालय, कोशाचे प्रकार. दुसरा प्रश्न ब, टिपा लिहा. तिसरा आहे विधाने सकारण स्पष्ट करा. चौथा उत्तरा. पाचवा प्रश्न सविस्तर उत्तर लिहा. आता मित्रांनो राज्यशास्त्र म्हणजेच नागरिकशास्त्र यावर आधारित काही प्रश्न आहेत. प्रकरण पहिलं आहे संविधानाची वाटचाल. संविधानाची वाटचाल या प्रकरणावर आधारित या ठिकाणी हे 6 MCQ 4 MCQ दिलेले आहेत. प्रश्न सहावामध्ये 5 प्रश्न आपण इतिहासाचे पाहिलेले आहेत आणि प्रकरण आणि त्यावर आधारित प्रश्न याचा पुरेपूर अभ्यास या ठिकाणी आपण केलेला आहे. आता आपण पाहणार आहोत राज्यशास्त्र प्रकरण पहिले संविधानाची वाटचाल यामध्ये असणारे MCQ. त्यानंतर सातवा प्रश्न आहे विधाने चूक की बरोबर ते सकारण स्पष्ट करा. या प्रकरणावर आधारित 4 उपप्रश्न आहेत. त्यानंतर आहे संकल्पना स्पष्ट करा, आठवा अ प्रश्न. ब आहे सूचनेनुसार कृती करा, सुशासनाची वैशिष्ट्ये असा प्रश्न आहे. नववा प्रश्न आहे खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. या प्रकरणावर असे 4 प्रश्न येऊ शकतात. 4 उपप्रश्न या ठिकाणी दिलेले. त्यानंतरचं प्रकरण आहे निवडणूक प्रक्रिया. यामध्ये दिलेले हे पर्याय, योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करायचे. 4 उपप्रश्न आहेत. पुढचा आहे सातवा प्रश्न, पुढील विधाने चूक की बरोबर दिले, सहकारण स्पष्ट करा. याच्यामध्ये 4 उपप्रश्न आहेत. आठवा अ आहे संकल्पना स्पष्ट करा. याच्यामध्ये 4 उपप्रश्न आहे. आणि ब आहे दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. निवडणूक प्रक्रिया, निवडणूक आयोगाची भूमिका, मतदार भूमिका, त्यानंतर राजकीय पक्ष व त्यांचे उमेदवार यांची भूमिका काय असेल हे आपल्याला सविस्तर लिहायचं. त्यानंतर ओघ तक्ता पूर्ण करा. याच्यामध्ये निवडणूक प्रक्रिया, त्याच्यानंतर काय, मतदार याद्या निश्चिती, निवडणूक प्रचार, मतमोजणी इत्यादी. प्रश्न क्रमांक 9 आहे खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. याच्यामध्ये 4 उपप्रश्न आहेत. प्रकरण तिसरं आहे राजकीय पक्ष. या राजकीय पक्ष या प्रश्नावर, या प्रकरणावर आधारित ही प्रश्न आहे.
हे चार बहुपर्यायी प्रश्न आहेत. योग्य पर्याय निवडून आपल्याला विधानं पूर्ण करायचे आहेत. प्रश्न सातवा आहे, विधाने चूक की बरोबर ते सकारण स्पष्ट करा. चार विधाने दिली आहेत या प्रकरणावर आधारित. आठवा प्रश्न आहे मित्रांनो, संकल्पना स्पष्ट करा. प्रादेशिकता, राष्ट्रीय पक्ष आणि प्रादेशिक पक्ष. ब आहे, दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. कालरेषा पूर्ण करा. राजकीय पक्ष आणि स्थापना वर्ष. 1885ला कोणता पक्ष आला? भारतीय जनता पक्षाची स्थापना कधी झाली? 84ला कोणता पक्ष आणि तृणमूल काँग्रेस स्थापना वर्ष. त्यानंतर तक्ता पूर्ण करा. नववा प्रश्न आहे, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. मित्रांनो, तुम्हाला उत्तरे लिहिताना प्रश्न किती मार्काला विचारलेला आहे याची जाण ठेवून प्रश्नाचे उत्तर लिहायचे. प्रकरण चौथं आहे, सामाजिक व राजकीय चळवळी. याच्यामध्ये सातवा प्रश्न आहे, विधाने चूक की बरोबर, आणि याच्यामध्ये चार दिलेले आहे उपप्रश्न. प्रश्न आठवा अ आहे, संकल्पना स्पष्ट करा. आदिवासी चळवळ आणि कामगार चळवळ, ग्राहक चळवळ. दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. भारतातील प्रमुख चळवळीचे नावे तक्ता पूर्ण करण्यासाठी. प्रश्न क्रमांक 9 आहे, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. पर्यावरण चळवळीचे कार्य स्पष्ट करा आणि इतर हे थोडक्यात उत्तरे लिहायचे. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही कृतीपत्रिका आहे, म्हणजेच पेपर आहे. प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. इतिहास विषयाचा संकेतांक 73 आहे, याची गरज नाही तुम्हाला. 2 तासाचा अवधी असेल. अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या त्यांनी. तर विद्यार्थी मित्रो, हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये प्रत्येक प्रश्न तुमच्या डोळ्याखालून जाऊ द्या आणि त्याची तयारी करा. तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये उद्याच्या पेपरला भरघोस यश मिळेल, पैकीच्या पैकी गुण तुम्हाला नक्की मिळतील. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा. भेटूया पुढच्या एका नवीन सत्रामध्ये नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद. मित्रांनो, नक्की पण याची तयारी करा, तुम्हाला भरपूर यश असे नक्की मिळेल. धन्यवाद.